Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील बापूजीनगर येथील नवशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं काल व्यसनमुक्तीची होळी साजरा करण्यात आली. माजी आमदार तथा कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते व्यसनमुक्तीची होळी साजरा करण्यात आली. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये व्यसन, निराशा, दारिद्र्य, जातीयवाद, भ्रष्टाचार, धर्मांधता, आळस, अंधश्रद्धा यांचे दहन करून सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य, आनंद लाभो अशा शुभेच्छा होळी पौर्णिमेनिमित्त आडम मास्तरांनी दिल्या. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष श्रीनिवास म्हेत्रे यांनी सर्वांचे आभार मानले आणि सर्वांना होळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. होळी दहन कार्यक्रमानिमित्त जांबय्या भंडारे, कुरमय्या म्हेत्रे, सुरेश गुजरे, चंद्रकांत गोंड्याल, चन्नप्पा म्हेत्रे, व्यंकटेश मुळे, नरसिंग म्हेत्रे, शिवाजी भंडारे, विष्णू म्हेत्रे, रविकांत कुमार, नागनाथ गुजरे, श्रीनिवास चन्नपागोलू, राजेश म्हेत्रे, नागनाथ भंडारे, रविकुमार म्हेत्रे, दशरथ आमटी, आनंद जगलेर, समीर शेख, चांदसाब शेख, प्रशांत विटे, सिद्धराम म्हेत्रे, प्रकाश जगले, अशोक म्हेत्रे, प्रशांत म्हेत्रे, विलास कंदकुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.